नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. अध्यात्मामध्ये जप, ध्यान ह्याला तर खूप महत्त्व आहेच, पण त्याहीपेक्षा त्याही जास्त आणि श्रेष्ठ म्हणजे नामस्मरण. नामस्मरणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे अध्यात्मामध्ये. नामाला पूज्य मानून नामस्मरण करावे म्हणजे हृदयातील आत्मा साक्षी रूपाने प्रकटतो. नामस्मरण करण्याची वेळ झाली की आध्यात्मिक भूक जागी होते. ती वेळ सहसा टळू नये म्हणून हळूहळू ती भूक जीवनाला व्यापून राहते. अखंड नामस्मरणाचे मर्म यात साठवलेले आहे. नामस्मरण चालू झाले की भगवंताचे किंवा सद्गुरूचे सान्निध्य भासले पाहिजे. ते लाभले नाही तर त्याची तीव्र खंत वाटली जाते. नामस्मरण करता करता इंद्रियांची धडपड व धाव न कळतपणे क्षीण होते, पण नामाची धारा चालते. हीच गुरुकृपेची प्रचिती होय. नामस्मरणाने भगवंत किंवा सद्गुरू जवळ आहे हा भरवसा नकळत निर्माण होतो. त्यामुळे डोळ्यांना जग तर दिसतेच, पण त्याच्या पलीकडे देखील दिसते. नामस्मरण मनात स्थिर झाले की देहाचा मधून मधून विसर पडतो. त्या विस्मरणाच्या अवस्थेमध्ये स्थलका स्थलकालाचे भान उरत नाही. सद्गुरूकडून आलेले नाम भगवंताकडून आलेले असते. त्या नामानेच भगवंतांचे दर्शन घडते. देह स्वभाव मुळापासून बदलणे हा त्या दर्शनाचा दृश्य परिणाम घडून येतो. नामस्मरणाने कळत न कळत भगवंतांचे एक रूप मनात तयार होते. पुढे ते रूपच मनाला व्यापून राहते. नाम घेणारा मधून मधून त्या रूपाशी समरस होतो. नामस्मरणाचा अनुभव लवकर पाहिजे का? मग रोज रात्री बारा ते तीन वाजेपर्यंत एकांतात बसून नामस्मरण करा करावे. देवाच्या दर्शनाशिवाय मला काही नको हा विचार घट्ट धरून ठेवावा. तेथे तल्लीनता आली की भगवंतांचा प्रकाश झळकतो. नामस्मरण करणाऱ्याने एक नियम पाळावा, तो हा की नाम घेण्याची उर्मी आली म्हणजे सारी कामे बाजूला सारावी आणि आसनस्थ होऊन नामस्मरण करावे. अशा उर्मीच्या पालनातूनच नामाची उर्मी हा स्वभाव बनतो. नामाच्या उर्मीला बाधक किंवा मारक तर्क, वातावरण किंवा व्यक्ती कुशलपणे बाजूला कराव्या. त्याने फारसे नुकसान होणार नाही. झाले तरी सद्गुरू स्वामी भरून काढतील. नामाला नित्याचे मोजमाप असावे, पण नामाला आरंभ केल्यावर मनाला भगवंताच्या दर्शनात, पूजनात, संभाषणात व प्रार्थनेत गुंतून ठेवावे. अंतकाळी ही सवय अतिशय उपयोगी पडते. अंतकाळी जीव भगवंताला बरोबर घेऊनच जातो. एक वर्ष मौन पाळून नामस्मरण केले तर वाणी पवित्र होऊन वाचासिद्धी प्राप्त होते. या जगात नामाशिवाय दुसरे काही सत्य नाही या भावनेने कायम मौन पाळून नामात राहणारा माणूस महापुरुष समजावा. त्याला हृदयातील अंगुष्ठमात्र ज्योतीचे अखंड दर्शन घडते. नामस्मरणाचा छंदच लावून घ्यावा म्हणजे वायफळ व बाधक बोलण्याला आपोआप खंड पडतो. इंद्रियांची बाहेर धावण्याची धडपड न कळत क्षीण होते, म्हणजे मग आत नामाची धारा अनुभवास येते.
नामाचे अनुभव ज्याचे त्याला ते सांगू नये हे खरे, पण नामस्मरण करणाऱ्या माणसांची नामावरील श्रद्धा घट्ट व्हावी या शुद्ध हेतूने नामाचे अनुभव सांगायला सद्गुरू स्वामी परवानगी देतात. म्हणून प्रचिती सांगण्याला दोष नाही. थोड्या अभ्यासाने नामस्मरण पचनी पडते. नाम पचनी पडल्यावर मग नामस्मरण ही एक आध्यात्मिक प्रक्रिया माणसाच्या अंतर्यामी आरंभ होते. प्रक्रियेच्या दोन खुणा आहेत. खूण पहिली, आतमध्ये चालणारे नाम मी घेत नसून ते एका निराळ्या शक्तीने चालते हे स्वच्छपणे कळते. दुसरी खूण, हृदयातील मी च्या आसम असण्याची भावना म्हणजेच अहंकार क्षीण होत जाऊन त्याची जागा भगवंत स्वामी घेतात. अशा रीतीने भगवंत हृदयात आवरतो अवतरतो. ज्याच्या हृदयात सतत नाम घेणारा मी आहे आणि त्याच्या शेजारी भगवंत विराजमान आहे तो पुरुष खरोखर धन्य होय. नामस्मरण करता करता त्याचा नाद आत निनादू लागतो. तो अधिकाधिक सूक्ष्म होऊन स्थिरावतो. अखेर त्याचे पर्यवसान अनाहत नादामध्ये घडून येते. नाम पचनी पडणे ही नामस्मरणाची पहिली पायरी आहे. या पायरीची खूण अशी की दिवसाच्या चोवीस तासात आपण देहाच्या आत बाहेर कितीतरी वेळा जातो येतो. ती आत बाहेर जाण्याची क्रिया नामाच्या संगतीत होऊ लागते. नाम घेता घेता आजूबाजूच्या जगाची संवेदना लटकी पडू लागते. मग आत भरलेल्या जगाची कल्पना येते. नामस्मरणाने आतील जगाचा लोप झाला की देह स्वभाव पालटतो. जीवनात एक ईश्वर केंद्रीय नवीन लय निर्माण होतो. त्यामुळे जीवनाकडे समग्रपणे पाहण्याची कला साध्य होते. नाम घेणारा एकदा का ईश्वर केंद्रित झाला की मग भगवंताकडे लक्ष देण्याचा प्रश्नच उरत उतरत उरतच नाही. त्याच्याकडे लक्ष असो वा नसो तो सतत दिसतच राहतो. सामान्य माणूस नाम घेतल्यानंतर सद्गुरूंना न आवडणाऱ्या व न नामाला बाधणाऱ्या गोष्टी करतो. त्यांचा परिणाम धुवून काढण्यास अखेर नामच उपयोग पडतो उपयोगी पडतो. मौज अशी आहे की सद्गुरूंचे अंतर्याम नामाने काठोकाठ भरलेले असते. शिष्य नामस्मरण करता करता नामाने भरत जातो. तो जसजसा नामाने भरत जाईल तसतसा तो गुरूंच्या अंतर्यामाशी समरस होतो. म्हणून गुरुला आलेले सर्व अनुभव त्याला विनायास प्राप्त होतात. नाम घेणाऱ्याने तक्रार न करता प्रपंचात राहावे. त्याने चिकाटीने नामाचा अभ्यास करावा. गुरुला दया येते व तो स्पेशल कृपा करून भगवंतांची म्हणजे स्वस्वरूपाची गाठ घालून देतो. कंटाळवाणेपणाने, नाराजीने, कष्टाने नामस्मरण करू नये. नाम सहज व प्रयत्नाशिवाय चालावे. नामाचे बंधन तुट वाटू नये. नामातून आनंद निर्माण व्हावा. ईश्वरातून ओंकाररूपी नामगंगा सूक्ष्मने प्रकटली. पुढे ती दृश्य जगाचे रूप घेऊन विलसू लागली. तसेच सद्गुरूने दिलेले नाम प्रथम एक एकपणे घ्यावे लागते. पुढे त्या नामाची माला बनते. नंतर त्याची धारा होते. त्या नामधारेमध्ये डुबणे म्हणजे मोठाच अनुभव असतो. त्या अनुभवात जो लीन होऊन राहतो त्याला विलक्षण शांती लाभते.
तर हे आहे नामस्मरणाचे महत्त्व, नामस्मरणाची महती. ह्या कलियुगामध्ये आपण खूप पुण्यवंत आहोत की आपल्याला प्रपंचात राहून काम करता, आपली कर्तव्य करता करता प्रभूचे जरी नाव जरी घेतले तरी तो आपल्यावर प्रसन्न होतो. एवढ्याशा सेवेने सुद्धा प्रभू प्रसन्न होतात, स्वामी प्रसन्न होतात, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. काय करायचं, काम करता करता, आपली कामे करता करता, स्वयंपाक बनवता बनवता, जे काही घरातली कामे आहे ती करता करता फक्त मनातल्या मनात नामस्मरण करायचं. मनामध्ये एक संकल्प घ्या की दिवसभर मला नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण आपल्या मनामध्ये अखंड सुरू राहणार नाहीच. पहिल्यांदा जे कोणी करायला बसणार, जे कोणी सुरुवात करणार आहे, अखंड नामस्मरण सुरू राहणार नाहीच. पण जसजशी आपण सवय लावू तस तसं आपलं नामस्मरण करण्याची वेळ वाढत जाईल. पहिल्यांदा तुम्ही सुरुवात केली तर ते अखंड नामस्मरण तुमचं सुरू राहणार नाही. पहिल्यांदा थोडाफार तुम्हाला त्रास होईल. आपलं मन चंचल आहे, ते क्षणात इथे तर क्षणात कुठेतरी असतं. त्यामुळे सतत स्वामींचं नामस्मरण डोक्यात असला पाहिजे, सतत स्वामींचाच विचार डोक्यात असला पाहिजे, सतत स्वामींचीच मानसपूजा डोक्यात आपल्या असल्या पाहिजे, तरच हे नामस्मरण करणं आपल्याला शक्य होतं. स्वयंपाक करताना नामस्मरण करा, बाकीची घरातली कामं करताना नामस्मरण करा, तुम्ही शांत बसला आहे नामस्मरण करा, झोपेच्या अगोदर नामस्मरण करा. कितीतरी वेळा आपल्याला नामस्मरणासाठी मिळत असतो. जी गोष्ट आपल्याला ज्या गोष्टी म्हणजे बोलायच्या नाही, वायफळ बोलणं बंद करून जर तुम्ही त्यावेळेत नामस्मरण केलं, जर जेवढं जास्त तुम्ही नामस्मरण कराल ना तेवढी तुम्हाला ती ओढ लागेल नामस्मरणाची. हा बाबा, आता आपल्याला आपल्या डोक्यात काही विचार नाही, आता आपल्याला नामस्मरण करायचं आहे. मन चंचल आहे, ते पळणार, त्याला ओढून आणायचं, परत स्वामींच्या चरणी ठेवायचं, परत नामस्मरण करायचं आणि दोन मिनिटात ते पळणार आणि त्याला ओढून आणायचं, स्वामींच्या चरणी ठेवायचं. असं जेव्हा तुम्ही कराल ना तेव्हा तुम्हाला त्या नामस्मरणाची सवय लागेल. तासन तास तुम्हाला स्वामींच्या समोर बसून सेवा करायला वेळ नाही ना, तर हे नामस्मरण तुम्ही करा. आणि नामस्मरणामध्ये ना खूप खूप म्हणजे खूप ताकद आहे, प्रचंड ताकद आहे. नामस्मरण म्हणजे एक प्रकारची ती मानस पूजा होते आपली. जेव्हा तुम्ही डोळे मिटून पाच मिनिटं बसताना तेव्हा अशी कल्पना करायची, मानस पूजा करायची की आपण स्वामींच्या जवळ बसलो आहोत. स्वामींचे पाय जवळ घ्यायचे, त्यांचे पाय दाबायचे, त्यांची सेवा करायची, त्यांच्याशी बोलायचं, एखादी त्यांची स्तुती करा, त्यांचे स्तोत्र म्हणा. प्रत्येक वेळी आपलेच रडगाणे स्वामींना सांगत बसू नका, त्यांना सगळं माहिती आहे. ते ब्रह्मांड नायक आहे, आपल्याला काय हवं आहे काय नाही ते सगळं त्यांना माहिती आहे. त्यांची स्तुती करा, त्यांचे स्तोत्र म्हणा, त्यांचे तुम्ही थोडेफार लाड करा, त्यांना गोड काहीतरी जेवू घाला स्वामींना, मानसपूजेत स्वामींचे पाय दाबा. आणखीन कुठली तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे ती करा.
किती छान अनुभव येतात ना ह्या असल्या मानसपूजेने, नामस्मरणाने खूप छान अनुभव येतात. तुम्ही एकदा हे करून बघा, पाच मिनटं तुम्ही तुम्ही हे करून बघा. दिवसभर स्वामींचं नामस्मरण करा. जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा स्वामींची आठवण होईल तेव्हा नामस्मरण सुरू करायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र सतत म्हणत राहायचा. नामस्मरण म्हणजे काय? स्वामींचा मंत्र म्हणत राहणे. जर तुम्ही तुम्हाला दुसऱ्या कुठल्या इष्टदेवाबद्दल तुमच्या मनामध्ये श्रद्धा असतील तर त्या इष्टदेवाचा तुम्ही मंत्र म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांड नायक आहेत, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करा, नामस्मरण करा. खूप चांगली प्रचिती आणि खूप तुम्हाला अनुभव येतील. जे जॉब करणारे व्यक्ती आहेत, ज्या जॉब करणाऱ्या महिला आहेत, तर त्यांच्यासाठी ही एक प्रकारे स्वामींची कृपादृष्टीच आहे, भगवंताची कृपादृष्टी आहे नामस्मरण. तर नामस्मरण सोडू नका, आपले कर्म चांगले ठेवा, कर्तव्य करा. प्रत्येक गोष्टीमध्ये यश हे तुम्हाला हमखास मिळणारच आणि तुमची भरभराट ही होणारच. स्वामीबद्दल जेवढं बोलू ना तेवढं कमीच पडतं. तर खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे आजचा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.